वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील अंबाजी लिंबाजी देवस्थानाच्या पुष्पा शंकर कोमलकर वय 55 ह्या महिला पुजारी गंभीर स्वरूपाच्या घाव आलेल्या रक्तबंबाळ अवस्थेत स्थानिक ग्रामस्थांना आढळून आल्या. दरम्यान पुढे नेमकं काय घडलं पाहण्याआधी हे मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पुष्पा कोमलकर या श्री अंबाजी लिंबाजी देवस्थान येथे गेल्या 20 ते 25 वर्षापासून पुजारी म्हणून सेवा करीत होत्या. तसेच त्या तेथेच कायम वास्तव्यास असून किराणा दुकान चालवत उदरनिर्वाह आपल्या पतीसह करीत होत्या. परवा दिनांक 13 रोजी सकाळी 9 ते 10 वाजल्याच्या दरम्यान त्या चेहऱ्यावर व डोक्यावर गंभीर स्वरूपाचे घाव 3 ते 4 ठिकाणी असलेल्या रक्तबंबाळ अवस्थेत आढळून आल्या. कोमलकर यांना जखमी अवस्थेत उपचारासाठी ग्रामस्थांनी इंदापूर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय येथे हलवण्यात आले. उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. सदर महिला पुजारी यांचा मृत्यू हा धक्कादायक घटनेतून झाला असल्याचे प्राथमिक अंदाजातून दिसून येत आहे. सदरील घटनास्थळी इंदापूर पोलिसांचे पथक दाखल झाले असून अधिक तपासणीसाठी पुणे येथील डॉग स्क्वॉड व न्यायवैद्यक पथक पाचारण करण्यासाठी आले आहे. अधिक तपासानंतर गुन्हा दाखल करणार असल्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी सांगितले.